अक्षरे जुळवा, शब्द बनवा. शब्द कोडे. पहिला शब्द दा व न र ज. वेळ संपली. शब्द आहे वजनदार. आता आपण दुसरे शब्द पाहूया. ल वा ना य च या अक्षरांपासून कोणता शब्द तयार होईल? विचार करा. वेळ संपली. शब्द आहे वाचनालय. ना न ग य क. शब्द आहे गणनायक. चौथा शब्द क स का र ट. वेळ संपली. शब्द आहे काट कसर. पाचवा शब्द पा या ल का ट. विचार करा. याचं उत्तर आहे कायापालट. सहावा शब्द पाहूया. We the the वा वा. वेळ सुरू. वेळ संपली. शब्द आहे वाद विवाद. पुढचा शब्द पाहूया. बा दा ज र ब. वेळ संपली. शब्द आहे जबाबदार. पा ळ स व ज. विचार करा. सोपा शब्द आहे.
याचं उत्तर आहे जवळपास. न ह म न मो. न ह म न मो. वेळ संपली. मनमोहन. दहावा शब्द फ गा ट द का. वेळ संपली. उत्तर आहे दगा फटका. अकरावा शब्द म ल मा ला सा. म ल मा ला सा. उत्तर आहे माल मसाला. बारावा शब्द पाहूया. ग बा स र सा. तुमची वेळ सुरू. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ संपली. शब्द आहे सारसबाग. तेरावा शब्द ती र सा म ब. विचार करा. याचं उत्तर आहे साबरमती. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Learning Funda. भेटूया आपण पुढील व्हिडिओत. धन्यवाद. Thank you.